ब्रह्माकुमारी संस्थेचे संस्थापक पिताश्री ब्रह्माबाबाचा स्मृती दिवस विश्वशांती दिवस म्हणून साजरा. विश्वशांतीसाठी केली विशेष योग व तपस्या. प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय, माउंट अबू, राजस्थान या आंतरराष्ट्रीय आध्यात्मिक संस्थेचे संस्थापक दादा लेखराज उर्फ ब्रह्मबाबा यांच्या छप्पन्नाव्या स्मृती दिना दिवसानिमित्त अठरा जानेवारी शनिवार हा दिवस सिव्हिल लाईन स्थित ब्रह्माकुमारी सेवा केंद्र रिसोड येथे विश्वशांती दिवस म्हणून साजरा केला. ब्रह्माकुमारी सेवा केंद्र रिसोडच्या संचालिका राजयोगिनी ब्रह्माकुमारी ज्योती दिदी यांच्या मार्गदर्शनाखाली सकाळी चार ते रात्री आठ वाजेपर्यंत विशेष ज्ञान व योग तपस्या भट्टीचे आयोजन करण्यात आले होते. स्त्री शक्तीच्या विश्वातील सर्वात मोठ्या संघटनेचा पाया रचणारे ब्रह्मकुमारी संस्थेचे संस्थापक पिताश्री ब्रह्माबाबा यांच्या स्मृतिप्रित्यर्थ विश्वातील एकशे चाळीस देशात एकाच वेळी ब्रह्माबाबांना स्मरण करून साजरा केला जातो, अशी माहिती रिसोड ब्रह्माकुमारी सेवा केंद्राच्या संचालिका राजयोगिनी ब्रह्माकुमारी ज्योती यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना दिली आहे. दिदींनी सांगितले की बाबांनी स्त्रीला शक्ती बनवण्याचा असा निश्चय केला की आपली सारी संपत्ती विकून त्यांनी संस्था स्थापन केली आणि त्यांच्या संचालनाची जबाबदारी स्त्री शक्तीकडे देऊन ते मागे झाले. अठरा जानेवारी एकोणीसशे एकोणसत्तर रोजी ब्रह्मा बाबा दादा लेखराज कृपलानी संपूर्णतेची स्थिती प्राप्त करून अव्यक्त झाले. त्यानंतर आजपर्यंत विश्वातील जवळपास एकशे चाळीस ते पंचेचाळीस हजारपेक्षा जास्त समर्पित बहिणी तनमन धनाने आपली सेवा देण्याचं कार्य निरंतर करीत आहे. वीस लाखांपेक्षा जास्त लोक या संस्थेचे नियमित विद्यार्थी आहेत, जे दररोज चालणाऱ्या मुरली क्लासला उपस्थित राहतात. तसेच दोन लाख युवा समर्पित होऊन सेवा देत आहेत. समाजातील प्रत्येक व्यक्तीला राजयोग समजावा व ईश्वरीय गुणांचा प्रचार प्रसार व्हावा यासाठी राजयोग एज्युकेशन आणि रिसर्च सेंटर यांच्या माध्यमातून वीस विविध प्रभागाची स्थापना केली असून त्यामार्फत सातत्याने सेवा कार्य देश विदेशात प्रभावीपणे सुरू आहे, असे मार्गदर्शन करताना ज्योती दिदींनी सर्वांनी ब्रह्माबाबांचे अनुकरण करून स्वस्थिती अधिक मजबूत करण्यासाठी पुरुषार्थाची गती वाढवावी असा सल्ला दिलाय. सकाळी चार वाजेपासून तर दुपारी बारा वाजेपर्यंत योग आणि ज्ञानवर्धक क्लास करून ब्रह्माबाबांना स्मरण करण्यात आले. स्मृती दिवस साजरा करण्यासाठी ब्रह्माकुमारी गीता दिदी, ब्रह्माकुमारी वंदना दिदींसह सेवा केंद्राच्या भाऊ बहीण यांनी विशेष सहकार्य केले. स्मृती दिवसाला रिसोडसह तालुक्यातील मांगुळ, जनक, रिठद, मांगवाडी, कंकरवाडी, मोहजा, बोरखेडी, सवड इत्यादी गावाच्या गीता पाठशाळेचे भाऊ बहीण मोठ्या संख्येने उपस्थित होते. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, Risod प्रतिनिधी.
व्यक्त से अव्यक्त हो गए और पचास साल पूरे अव्यक्त पालना के हो गए। तो बाबा ने जो पुरुषार्थ किया, वो बाबा ने आज के मुरली में वर्णन किया कि तुम्हें भी ऐसे पुरुषार्थ की आवश्यकता है।
इसलिए आज सारे विश्व के अंदर हर ब्राह्मण बच्चा तपस्या कर रहा है और ब्रह्मा बाप समान अपनी अवस्था बना रहा है। ये वही समय है जो हम अवस्था बना सकते हैं। आगे चल करके हमें भी समय नहीं मिलेगा। ऐसी लाइन लगेंगी कि हमें शांति दो, सुख दो, खुशी दो, हम बेचैन है, हमारे पास कुछ नहीं, कुछ तो दो। तो हमें देना पड़ेगा ना। तो अभी से।
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.